हरी जय जय राम कृष्ण.
हित लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, आयसी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती. पोटी भार वाहे त्याचे सर्वस्व ही साहे, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती. तुका म्हणे माझे तुम्हा संतावरी ओझे, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती. विठ्ठल विठ्ठल. वक्रतुंड महाकाय निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. कृष्णांसारखे विचारवंत सत्पुरुष जन्माला आले. ज्या भारतभूमीमध्ये चार वेद, सहा शास्त्र, 18 पुराणांचा जन्म झाला, जगाच्या पाठीवर अनेक धर्म, अनेक संस्कृती, अनेक पंथ, अनेक संप्रदाय जन्माला आले, परंतु जगाच्या पाठीवर एकमेव वैदिक सनातन धर्म असा आहे की तो विश्वाच्या कल्याणाकरता प्रार्थना करतो. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. किंवा विश्व स्वधर्म सूर्य पाहो. प्रत्येक जन्माला आलेल्या जीवाला स्वधर्माचा सूर्य पाहायला मिळो ही प्रतिज्ञा फक्त भारतीय साधू संत करू शकतात किंवा तो सनातन धर्म करू शकतो. आणि म्हणून त्या भारतभूमीच्या वर्णन करताना त्या भारतभूमीमध्ये केवळ माणसं जन्माला आली नाही, तर माणसातल्या माणुसकीचं रक्षण करण्यासाठी भगवंताने अनेक अवतार या भूमीत धारण केले. भागवताच्या सांगण्याप्रमाणे 24 अवतार या भूमीत धारण झाले महाराज. अनंत अवतार घेसी भक्ता कारणे, कनवाळू कृपाळू दिनालागी उद्धरणे, असे अनेक अवतार ज्या भूमीत धारण झाले. जगाच्या पाठीवर अनेक संस्कृती आहे, परंतु फक्त एकाच संस्कृतीच्या रक्षणाकरता भगवंताला यावं लागलं या ठिकाणी, ती वैदिक सनातन धर्म संस्कृती आहे. धर्मरक्षावया अवतार घेसी,
धर्म रक्षावया अवतार घेसी, आपुल्या पाळीसी भक्त जना, आपुल्या पाळीसी भक्त जना. धर्म रक्षावया अवतार घेसी, आपुल्या पाळीसी भक्त जना, आपुल्या पाळीसी भक्त जना. धर्म रक्षावया अवतार घेसी, आपुल्या पाळीसी भक्त जना, आपुल्या पाळीसी भक्त जना. अवतार घेसी, आपुल्या पाळीसी भक्त जना, आपुल्या पाळीसी भक्त जना.
धर्मरक्षावया अवतार घेसी आपुल्या पाळीसी भक्तजना. जीवनात सगळ्यात महत्वाची गोष्ट असते ती धर्म नावाच्या संस्काराची. चंदनाच्या सुगंधामुळे चंदनाच्या लाकडाला किंमत आहे महाराज. सोन्याच्या धातूला किंमत आहे, त्याची चकाकी कधी कमी होत नाही. माणसाचं शरीर वाकडं तिकडं असलं तरी चालेल, पण माणसाच्या विचाराला या जगात किंमत आहे. आणि म्हणून जातीत कोणी कोणत्या जन्माला येणं कुणाच्या हातात नाही, पण ज्याच्यावर संस्कार आहेत त्याला या जगात किंमत आहे. विठाला विठाला
विठाला विठाला.
आणि म्हणून त्या संस्काराकरता या भूमीमध्ये भगवंताने अनेक अवतार धारण केले. जगाच्या पाठीवर सर्व देशामध्ये स्त्रीला वस्तूचा दर्जा आहे, वस्तूसारखं संबोधलं जातं, वस्तूसारखी वागणूक दिली जाते. आणि भारतीय संस्कृतीमध्ये स्त्रीला लक्ष्मीचा दर्जा आहे.
आहे ना, आपल्या पत्नीला आपण म्हणतो ना लक्ष्मी, गृहलक्ष्मी म्हणतो ना. प्रत्येकाची पत्नी लक्ष्मीच आहे ना, आहे की नाही? तुम्ही संकोच का करता? तुम्हालाही वाटत असेल अंगावर तीन तीन वेळ धावून येते, हे म्हणतात लक्ष्मी. असू दे, अंगावर धावून आली तरी ती आपली लक्ष्मीच आहे महाराज. आणि म्हणून इतर देशामध्ये स्वतःच्या मातेला सुद्धा आई संबोधलं जात नाही, पण भारतीय संस्कृतीमध्ये ज्या मातीमध्ये आम्ही जन्म घेतो त्या मातीला सुद्धा आई म्हणून म्हटलं जातं. आईच्या अगोदर दूध ज्या गाईचं पितो त्या गाईला सुद्धा आई म्हणून संबोधलं जातं. आणि आपली पत्नी वगळता विश्वातल्या प्रत्येक मातेला आईचा दर्जा देणारा जगातला एकमेव धर्म आहे, त्याला हिंदू धर्म म्हणलं जातं. विठाला विठाला विठाला. आणि म्हणून त्या हिंदू धर्माचा उगमस्थान ज्या भूमीमध्ये आहे ती भारतभूमी आहे. आणि त्याच भारतभूमीच्या हृदयस्थानी असलेला महाराष्ट्र, छत्रपतींच्या कर्तृत्वाने, मावळ्यांच्या रक्ताने गौरवशाली बनलेला महाराष्ट्र. जय हरी माऊली या ना. मावळ्यांच्या रक्ताने गौरवशाली बनलेला महाराष्ट्र, ज्ञानेश्वर माऊली आणि तुकोबारायांच्या तत्वज्ञानाने पुनीत आणि पावन झालेला महाराष्ट्र. महाराष्ट्र महाका तर महान अशी व्यक्तिमत्व या भूमीत जन्माला आली म्हणून हा महाराष्ट्र आहे. संपूर्ण जग अज्ञानाच्या अंधकारात चाचपडत असताना याच महाराष्ट्रातून एक ज्ञानाचा दीपक प्रज्वलित झाला आणि अखंड विश्वाला ज्ञानामृत दिलं, ज्ञानामृत पाजलं आणि अखंड विश्वाला गीता तत्वज्ञानावर भावार्थ दीपिका ग्रंथ निर्माण केला. ते ज्ञानेश्वर महाराज 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहू शकतात, ते या महाराष्ट्र भूमीत जन्माला आले म्हणून हा महाराष्ट्र आहे. सामान्य शेतकऱ्याचा मुलगा असताना वेदांचा तो अर्थ आम्हासीच ठावा, इराणी व्हावा भार माथा, किंवा सकळांसी येथे आहे अधिकार आणि कलियुगी उद्धार हरीच्या नामे, जड जीव 18 पकड जाती 12 बलुतेदारांना हरिनामाचा अधिकार प्राप्त करून देणारे आणि साक्षात भगवंतापर्यंत पोहोचवण्याचा सेतू बांधणारे जगद्गुरु तुकोबाराय या भूमीत जन्माला आले म्हणून हा महाराष्ट्र आहे, म्हणून हा महाराष्ट्र. एवढंच नाही, 700 वर्ष चाललेला सुलतानीचा नंगानाच आपल्या डोळ्यांनी पाहवत नाही आणि म्हणून स्वतःच्या पोटच्या पुत्राकरवी त्याच्यावर असे संस्कार करतात. श्रीकृष्णाचं चरित्र वाचलं, रामाचं चरित्र वाचलं, अभिमन्यूचं चरित्र वाचलं, संपूर्ण पांडवांचा प्रताप वाचला आणि आता या देशाला कोण वाचवणार? कुणाकडं पाहावं, कुणाकडं बघावं, चारी साईडला बघावं, तिकडं अंधारी अंधार आहे. आणि म्हणून स्वतःच्या पोटच्या पुत्राला हिंदवी स्वराज्य निर्माता बनवतात. आपल्या गर्भात असल्यापासून 32 मण सुवर्ण सिंहासनावर आरूढ होईपर्यंत संस्कार देणाऱ्या राष्ट्रमाता जिजाऊ या भूमीत जन्माला आल्या म्हणून हा महाराष्ट्र आहे.
700 वर्ष चाललेला सुलतानीचा नंगानाच नष्ट करून जगातला हिंदवी स्वराज्याचा निर्माता पहिला छत्रपती ज्यांनी जन्माला घातला आणि मुठभर मावळे घेऊन सुलतानांच्या सत्तेला एकाच वेळेला चार सत्तांना आव्हान देऊन त्यांच्या डोळ्यासमोर 32 मन सुवर्ण सिंहासनावर बसणारे छत्रपती शिवाजी महाराज या भूमीत जन्माला आले, म्हणून हा महाराष्ट्र आहे. आम्ही आयऱ्या गेल्याची लेकरं आहोत का? एवढंच नाही, 8 वर्षाच्या वयामध्ये, 8 वर्षाच्या वयामध्ये न्यायशास्त्र, नीतिशास्त्र, युद्धशास्त्र, धर्मशास्त्र, अध्यात्मशास्त्रामध्ये पारंगत होऊन ज्यांनी मराठा साम्राज्याचा झेंडा अटकेपार लावणाऱ्या होळकरांच्या घराची सून झाल्या, एका सामान्य शेतकऱ्याच्या पोटी जन्माला आलेल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर अहिल्या म्हणून जन्माला आल्या आणि ज्या दिवशी देह ठेवला त्या दिवशी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर म्हणून या जगात नाव कमवून गेल्या त्या राष्ट्रमाता अहिल्या या भूमीत जन्माला आल्या, म्हणून हा महाराष्ट्र आहे. काय सांगावं या महाराष्ट्राच्या मातीचं वर्णन महाराज. शोक वाटतो, दुःख वाटतं कधीतरी या महाराष्ट्रातली पोरं जेव्हा कधीतरी दारू पिऊन हेलकांड्या खात असतात. दुःख वाटतं कधीतरी महाराष्ट्रातली माणसं देव, देश आणि धर्माला विसरतात. शोक वाटतो कधीतरी छत्रपतींच्या महाराष्ट्रात जन्माला आलेली 18-19 वर्षाची पोरं जेव्हा तमाशाच्या तालावर नाचतात, शोक वाटतो, दुःख वाटतं कधीतरी ज्या महाराष्ट्रात ज्ञानेश्वर जन्माला आले, ज्या महाराष्ट्रात तुकोबाराय जन्माला आले, ज्या महाराष्ट्रात अनेक संतांची मांदियाळी जन्माला आली, त्याच महाराष्ट्रात कीर्तनाला लोकांना विकत आणावं लागतं, त्याच महाराष्ट्रात कीर्तनासाठी खुर्च्या मोकळ्या राहाव्यात, याच्यासारखं दुर्दैव महाराष्ट्राचं दुसरं कोणतं आहे? विठाला विठाला. याच्यासारखं दुर्दैव दुसरं कोणतं असू शकतं महाराज? आज जर या ठिकाणी तुम्ही गौतमी पाटीलला नाचवली असतीत ना महाराज, हा पूर्ण परिसर भरला असता. शिट्या मारणाऱ्यांची संख्या कमी नसती राहिली. आज इथं जर राखी सावंतला आली असतीत ना तर टपोरी पोरांची संख्या कमी नसती राहिली. ती काय पाकिस्तानात आली नसतील, ती काय दुसऱ्या राज्यात आली नसतील, याच राज्यात ती ती सुद्धा. अरे या राज्यात तानाजी घडू शकतात, या राज्यात संभाजी घडू शकतात, या राज्यात बाजी घडू शकतात. अशाच राज्यामध्ये अशी नेमळट अवलाद जन्माला यावी याच्यासारखं दुर्दैव दुसरं महाराष्ट्राचं कोणतं असू शकतं?
हा आयोजकांचा प्रश्न आहे. आयोजकांनी आपलं कर्तव्य केलं. आयोजकांनी आम्ही या धर्माचं, राष्ट्राचं, समाजाचं, या मातेचं काहीतरी देणं लागतो. ज्या मातेत जन्माला आलो त्या मातीचं काहीतरी देणं लागतो. तिचं ऋण फेडण्याकरता बिचाऱ्याने एक तर काही करोडपती कोणच नाही, आपल्या खिशातली चवली पावली जमा करून एवढा भव्य कार्यक्रमाचं आयोजन केलं. त्यांच्यासाठी माझं स्वतःच डोकं त्यांच्या चरणावर ठेवतो. विठाल विठाल विठाल.